ज्या सगळ्या सगळ्या सतरा एकऱ्यावरती काय आपले ठिबक नाही. जिथं ठिबक आहे तिथं सहकारी पाणी पुरवठा संस्थांचं ठिबक सिंचन प्रणाली आहे.
हं.
तर दररोज अर्धा पाऊण तास ठिबक चालू होतंय त्या सहकारी संस्थेचं.
हं.
आणि जिथं आमच्या जिथं काही शेतामध्ये आमची पाणी पुरवठा स्कीम आहे तिथं सुद्धा पाट पाणी आहे. तिथं पाट पाण्याचा जो फेर आहे तो एक महिन्याच्या किंवा वीस पंचवीस दिवसाच्या दरम्यान कुठेतरी येतोय.
ओके, म्हणजे पाणी हे आपलं रेग्युलर आहे, याच्यामध्ये काही वेगळे बदल करण्याची गरज नाही किंवा वेगळं काही नाहीये, बरोबर?
आता नाही, तुम्ही आता पाण्याबद्दल सांगत असाल तर आपली शेती आणि इतरांच्या शेतीमध्ये पाण्याच्या व्यवस्थापनामध्ये विना मशागतीमध्ये खूप मोठं तुम्हाला बदल दिसेल. तो कसा? तर पाणी आपण लांबलं समजा पाणी पुरवठा संस्थेचं, सहकारी पाणी पुरवठा संस्थेचं विजेचा काय लपंडाव झाला किंवा मोटार जळली तर आपल्या पिकावर फारसा परिणाम होत नाही.
हं. हं. हं, हं.
पाणी धरून ठेवण्याची क्षमता सुद्धा जमिनीमध्ये जास्त आहे. जसं की जमीन पावसाळ्यामध्ये वापसा कंडिशनला राहते आणि उन्हाळ्यामध्ये ती पाणी जलधारण क्षमता त्याची वाढते. आपण दिलेलं पाणी ते तिथं कुजत असणाऱ्या जे ऊसाची मुळं असतील, पिकाची मुळं असतील, त्या जे तयार झालेले पोकळ्या आहेत त्या पोकळ्यामध्ये पाणी शिल्लक राहून बाष्पीभवनाचा वेग कमी होऊन पाणी सुद्धा आपल्याला पिकाला कमी लागल्याने विना मशागतीमध्ये आपल्याला त्याचा अनुभव आहे.